सर बघू पाटील बस.
तोंड लावलं की लगेच दूध निघतंय तिच्या मम्मा मध्ये. लय निबरडप केली ती. तुला धकी दे,
ए मला मारते ना अवघड झालं.
ते जरा ढिल्ल करायला लावा. गरम कसं ला सूप सूप करायला रे माझ्या पायावर. मी म्हणते गरम कसं लागायली की.
सोड राहू दे.
सोड जाते दादा. आता पिऊ दिली बघा आज.
झाली का? दुसरं आली का?
द्यायची नाही का?
मी आहे ना दाता दोघी पण पाय बांध बस ना आली तुम्ही.
<laughs> किती प्यायलाय रणवीर. बघ बसून तरी बघ, काढू देती का.
मला वेळ देईन ग मी जाईन.
वासरा पण बस म्हणाले तुला.
वासराच्या साईडनं बस.
आली का इकडून?
हा बस बस,
इकडून बस.
कास धू का?
दू
बस ना खाली खाली
बस
खाली तर बस.
बसल्या बसायच्या आधी तू टाक अलीकडे थानावर पाणी.
पाणी टाक. तिला सवयच नाही तर.
चाटायची बघ आज.
हा तुझं तुझं बघ, टाक.
तू टाक पाणी.
भिवू नको भिवू नको.
एवढं चोपून नसं बसायचं. पाय मागं दाबायचा हाताने, पाय उचला खाली नक्की लक्ष राखायचं सारखं.
हा बापू सांगते ती घेत जा ट्रेनिंग बापू.
काय काय खाली बसूनच काढ.
खाली बसूनच काढ, घाबरू नको. आज पांढरं शुभ्र आलं रे दूध.
बापूला द्यायचं आज.
बस का आता वापस करतोय बस खाली मी नक्की करतो सांगतो पाय उचला.
सकाळी तर, काल रात्री तर लय गोंधळ उठला होता.
लक्ष दे बरं का बापू.
नाही नाही आता पाय उचली ना आज, एकदा तरी उचललेला का दादा आज.
पायाकडे सगळं लक्ष दिलं खाली नक्की करा. वरील बघा ना मी घालतो तुझ्याकडे बघा ना.
बापू सीसीटीव्ही कॅमेरा झाले त्याचे.
सांगितलं मी तुला पाय उचला उचला लक्ष.
ते पाय बांधल्यावर धार काढायला येत नसते ते काय कागदमध्ये दबत त्यांचं.
हं, पण गरजच पडली नाही ना आज पाय बांधण्याची. जखमा झाल्या तिच्या पायाला बाप, उड्या मारणे बांधणे.
कापायला हलकाय कापायला. काढ काढ, काय करत नाही, काढ वासरा चाटते
हं.
बघूच राहील बघ.
<laughs> दे बापूच्या हातात.
का मी लक्ष देतो ना आता.
<laughs>
का काढू मी? तुम्ही द्या लक्ष, मी काढतो.
वासरू वासरू तिला चाटाय नाही,
चाटाई नाही वासरू.
वासरू तिला चाटाय नाही. ती पळ चाटत होती का तेवढं बघते. असं वळवून वळवून करावं लागतं त्याला, बाबा बाबा असं काय तसं सारखं.
अगं बाई, एक मिनिट. गाय धरू का पुढून? वासरू चाटायचे नाही कडे बस सोडल्यास. हा
काढ दादा तू माग, ती चाटायली तर हाय का नाही बापू? घे,
बाप हो म्हणते तर बापू कुठं म्हणते बिनधास्त का
काढ काढ काढ, काय बिनधास्त काढ. बस खाली पटकन बस आता.
मस्त आहे आई, हानीत असते, टपली दूध असती.
अरे वागा घे,
धरी.
दाव गपचूप घाल.
हा. हलकं बांधू बापू अब्दर बेजारी बी तिला.
तसं करायचं असते बघ.
बस नॉर्मल. चिटू. हम्म, हम्म.
दूधच काढू दे नाही का वासरू डबल.
वासरू ए दूध बी कॅन बी वाय कधी वाटते काढू देईन. हा, हा.
मग चांगलं काढू दिली ती की थोड्या वेळ.
वासरू वासरू पुढून घेते धरून तर धरी.
अशी फजी ती आमची दूध काढण्याची.
चाटायची बाबा वासरू. आता लक्ष दिलं.
चाटायली की गपचूप बसती.
हा तू चाटायची चाट बाई तसं नको. राधिका चल. आधी थांबलं बाबू थोडं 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 वासरू.
संपली. हम्म. निवड बारीक आहे हातात धरून. राधिका. उद्या हिरोला.
ती देईल की आता.
असं बोलून बोलून बापून बरोबर म्हणजे करून करून थोडा डबल फुल पाना.
हम्म. आज जरा जास्त थोडं चाटायला लागली का?
हा, चाटेल.
नाहीतर वासराला चाटीत बी नव्हती पहिल्या दिवशी.
तर त्याला उद्यापासून फुल सकाळी.
काल रात्री सकाळी किती गोंधळ झाला.